नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Bhumi. आजची बातमी ऐकून सोनं खरेदी करायचा विचार करणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल येणार आहे, कारण अर्थसंकल्प सादर होताच सोन्या चांदीच्या दरात प्रचंड मोठी उलथापालथ झाली आहे. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जसं बजेट दोन हजार सव्वीस सादर केलं, तसंच सराफा बाजारात एकच खळबळ उडाली. सोन्याच्या दुकानांमध्ये जणू आनंदोत्सव साजरा होतोय असं चित्र आहे. एकवीस वर्षांतील सर्वात मोठी घसरण. फेब्रुवारी महिना सुरू झालाय आणि अर्थसंकल्पातील एका निर्णयाने बाजार अक्षरशः हादरला आहे. एका दिवसात सोन्याच्या दरात जी घसरण झाली आहे, ती गेल्या एकवीस वर्षांत कधीच पाहायला मिळाली नव्हती. हा आजचा दिवस सोन्याच्या इतिहासात नोंदवला जाणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून सोन्याचे दर रोज दोन हजार ते तीन हजार रुपयांनी खाली येत होते, पण आज बजेटनंतर किमती अक्षरशः कोसळल्या आहेत. यामागे केवळ बजेट नाही, तर डॉलरची मजबूती आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील बदल ही देखील महत्त्वाची कारणं आहेत. सावधान! लगेच खरेदी करायची की थांबायचं? आजची घसरण पाहून लगेच दुकानात धाव घेऊ नका, कारण गेल्या अठ्ठेचाळीस तासांत दर तीन वेळा कमी झाले आहेत. घाईत केलेली खरेदी नुकसान करू शकते. तज्ज्ञांच्या मते बजेटनंतरचे दोन ते तीन दिवस बाजार स्थिर होण्यास वेळ लागतो, त्यामुळे अजून थोडी घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चांदीच्या दरात विक्रमी कोसळगुंडी. आज चांदीने जे केलंय ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. कालचा दर तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति ग्रॅम, तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये प्रति किलो. आजचा दर दोनशे त्र्याण्णव रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एका दिवसात तब्बल पंच्याऐंशी हजार रुपयांची घसरण. हा एक इतिहास आहे मित्रांनो. सोन्याचे ताजे दर, बहात्तर तासांतील बदल. सोन्याचा प्रकार, परवाचा भाव, आजचा भाव, अंदाजे घसरण. अठरा कॅरेट एक लाख छत्तीस हजार, एक लाख तेवीस हजार, अप्रॉक्सिमेटली तेरा हजार रुपये. बावीस कॅरेट एक लाख एकसष्ट हजार, एक लाख सेहेचाळीस हजार, अप्रॉक्सिमेटली पंधरा हजार रुपये. चोवीस कॅरेट एक लाख सत्याहत्तर हजार, एक लाख एकसष्ट हजार, अप्रॉक्सिमेटली सोळा हजार रुपये. Marathi Bhumiचा सल्ला: जर तुम्हाला दागिन्यांसाठी खरेदी करायची असेल तर एकाच वेळी सर्व पैसे न लावता हप्त्यांमध्ये खरेदी करणं शहाणपणाचं ठरेल. आणि गुंतवणुकीसाठी विचार करत असाल तर थोडी वाट पाहणं अधिक फायदेशीर ठरू शकतं. भाव कमी झालेत हे खरं आहे, पण योग्य वेळ निवडणं हीच खरी चतुराई आहे. तुमचं मत काय? तुम्ही या भावात आत्ताच सोनं खरेदी करणार की अजून दर कमी होण्याची वाट पाहणार? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.
आणि मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, Marathi Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. व तुम्हाला या सोन्याच्या भावाबद्दल व चांदीच्या भावाबद्दल झालेल्या घसरणीबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.